पाच वस्तू इतरांना दिल्यामुळे मी तुझ घर कायमच सोडून जाते.
माता लक्ष्मी म्हणते, घरातील या पाच गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. आज मी तुम्हाला एक अशी प्राचीन कथा सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला कळेल की एका स्त्रीने घरातील कोणत्या पाच वस्तू इतरांना देऊ नयेत आणि जी स्त्री या पाच चुका करते, माता लक्ष्मी तिचं घर कायमचे सोडून जाते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. सुकन्या नावाची एक स्त्री आपल्या पती, सासू आणि सासऱ्यांसोबत मोठ्या आनंदाने आणि समाधानाने निवास करत होती. सुकन्या हे तिच्या नावाला साजेसे असेच तिचे व्यक्तिमत्व होते. ती एक पतिव्रता नारी होती, जी सत्य आणि धर्माच्या मार्गावरून चालण्यात सदैव तत्पर असे. आपल्या पतीलाच ती परमेश्वर मानत असे आणि सासू सासऱ्यांची सेवा ती आपले आई वडील समजून करत असे. सुकन्या केवळ नावाचीच सुकन्या नव्हती, तर ती खऱ्या अर्थाने गृहकार्यात अत्यंत दक्ष होती. तिच्या घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छतेने जणू काही बोलत असे. पण तिचा सर्वात मोठा गुण म्हणजे तिचा दयाळू स्वभाव. सुकन्या इतकी कनवाळू होती की दुसऱ्याचे दुःख पाहून तिचे हृदय द्रवत असे. ती सदैव इतरांची मदत करण्यास पुढे असे. सुकन्याचा नित्यक्रम ठरलेला होता. ती दररोज ब्राह्ममुहूर्तावर आपल्या पतीच्याही आधी जागी होत असे. उठल्याबरोबर ती प्रथम घराचे अंगण झाडून स्वच्छ करत असे. त्यावर सडा संमार्जन करून मनमोहक रांगोळीने ते अंगण सजवत असे. त्यानंतर ती संपूर्ण घराची स्वच्छता करत असे. घरातील एकही वस्तू जागेवरून हललेली किंवा अस्वच्छ तिला खपत नसे. हे सर्व झाल्यावर ती स्नान आदी कार्य संपन्न करून पवित्र तुळशीला जल अर्पण करत असे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवघरात बसून देवी देवतांच्या पूजनात मग्न होत असे. तिचा पती संजय हा एक वैश्य होता. बाजारात त्याची धान्याची एक मोठी दुकान होती. तो लोकांच्या गरजेच्या वस्तू विकून आपला आणि आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असे. सुकन्या आपल्या पतीवर अतोनात प्रेम करत असे. तो कामावरून घरी परतला की ती त्याची अगदी मनोभावे सेवा करत असे. सुकन्याने आपल्या आयुष्यात कधीही कुणाचा अनादर केला नाही. ती सर्वांशी इतक्या मधुर आणि नम्रवाणीत बोलत असे की गावातील लोक तिला साक्षात लक्ष्मीचाच अवतार मानत असत. लोक आपापसात बोलताना म्हणत, अहो, ही सुकन्या म्हणजे साक्षात लक्ष्मीच आहे. हिच्यामुळेच तर संजयच्या कुटुंबाला एवढी सुख समृद्धी लाभली आहे. आणि लोकांचे म्हणणे खरेच होते. सुकन्याचा दानशूरपणा तर अवर्णनीय होता. तिच्या दारावर जो कोणी याचक, साधू किंवा गरजू व्यक्ती येत असे, तो कधीही रिकाम्या हाताने परत जात नसे. जो कोणी भुकेलेला तिच्या दारात येई, ती त्याला भरपेट भोजन दिल्याशिवाय पाठवत नसे. तिच्या दारावरून कोणीही निराश होऊन परतल्याचे कधी घडलेच नाही. तिची ही मदत फक्त याचकांपुरती मर्यादित नव्हती. ती आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचीही तितकीच काळजी घेत असे. शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना ती नित्यनेमाने अन्नधान्य देत असे. शेजाऱ्यांना जी कोणती वस्तू लागेल, सुकन्या कधीही कसलाही विचार न करता ती वस्तू त्यांना तात्काळ देत असे.
याच कारणामुळे सर्व शेजारी तिचा खूप आदर करत असत. ते म्हणत, अहो, ही सुकन्या तर साक्षात देवी आहे. जणू काही माता अन्नपूर्णानेच हिच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक जेव्हा तिची अशी प्रशंसा करत तेव्हा सुकन्याने कधीही घमंड केला नाही. ती तितक्याच नम्रतेने आणि आदराने सर्वांशी बोलत असे. असेच काही दिवस आनंदात निघून गेले. एके दिवशी दुपारची वेळ होती. सुकन्या आपली घरातील कामे आटपत बसली होती. इतक्यात तिची एक शेजारीण तिच्या दारावर आली. सुकन्याने तिला घरात बोलवले, बसायला आसन दिले आणि अत्यंत प्रेमाने तिचे स्वागत केले. या ताई, बसा. आज अचानक कस काय येणं केलं? सर्व काही कुशल मंगल आहे ना? तुम्हाला काही हवं होतं का? काहीही संकोच नका करू, मला सांगा, सुकन्या म्हणाली. ती शेजारीण जरा संकोचत म्हणाली, अगं सुकन्या बहीण, काय सांगू तुला, आज माझ्या घरी बरेच पाहुणे आले आहेत. त्यांच्यासाठी मी भोजन बनवत आहे. पण पण काय ताई, तुम्ही एवढ्या काळजीत का दिसत आहात? सांगा ना, सुकन्याने विचारले. अगं, पाहुण्यांसाठी पोळ्या करायच्या आहेत, पण माझ्याकडे पोळ्या करण्यासाठी चकला आणि लाटणं नाहीये आणि माझा तवा सुद्धा खूप जुना झाला आहे. जर तू मला काही वेळासाठी तुझ्या घरचा चकला, लाटणं आणि तवा दिलास तर मोठी कृपा होईल. माझं काम झालं, पाहुणे जेवून गेले की मी तुला लगेच आणून देईन. देशील का? त्या शेजारीणीचे बोलणे ऐकून सुकन्याला तिची दया आली. ती हसून म्हणाली, अहो ताई, यात एवढं संकोचण्यासारखं काय आहे आणि एवढी चिंता कशाला करता? थांबा, मी आत्ताच आणून देते. मला सध्या त्याची काहीही आवश्यकता नाहीये. तुम्ही आरामात तुमचं काम करा. असे बोलून सुकन्या क्षणाचाही विलंब न लावता आपल्या स्वयंपाकघरात गेली. मित्रांनो, स्वयंपाकघर हे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते, जिथे आपण देवाचा नैवेद्य बनवतो. पण सुकन्याने कसलाही विचार न करता आपल्या स्वयंपाकघरातील चकला, लाटणं आणि तवा आणून त्या शेजारणीला दिला. ती स्त्री सुकन्याचे वारंवार आभार मानत म्हणाली, सुकन्या, तू खरंच देवी आहेस. तूच माझ्या अडचणी समजू शकतेस. असे म्हणत ती आनंदाने त्या वस्तू घेऊन निघून गेली. सुकन्याला एका गरजूची मदत केल्याचे समाधान वाटले आणि ती पुन्हा आपल्या कामाला लागली. ती शेजारीण जाऊन जेमतेम काही तास उलटले असतील, तोच दुसरी एक स्त्री सुकन्याच्या दारात.